आजची आपली रेसिपी आहे अगदी झटपट होणारी, ती म्हणजे गवारीच्या शेंगा किंवा गवारीचा ठेचा किंवा गवारीची साधीशी भाजी अगदी आपण डब्यातसुद्धा नेऊ शकतो. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर Gawarichi Bhaji बनवण्यासाठी मी इथे एक पाव गवार निवडून घेतलेली आहे आणि ती आता आपण 10-15 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. म्हणजे आपल्याला तिला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यासाठी मी तिथे पाण्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि आता आपण 10-15 मिनटं ठेवूया तशीच. आणि त्यासाठी आपण मसाले घेतलेले आहे. तर मसाले आपण घेतलेले आहे 2 मोठे चमचे हिरवं तिखट घेतलेलं आहे, पाऊण चमचा अद्रक लसूण पेस्ट घेतलेले आहे आणि अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि थोडीशी हळद घेतलेली आहे आणि थोडासा गरम मसाला घेतलेला आहे किंवा गोडा मसालासुद्धा चालणार आहे. 2 चमचे दाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि जाडसर कुटलेले धणे घेतलेले आहे, 1 चमचा भाजून घेतलेले आहे आणि स्वादानुसार मीठ. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. मीडियम गॅसवर आता आपण आपल्याला आवश्यकतेप्रमाणे तेल घालायचं आहे. मी इथे 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छानपैकी गरम झालेलं आहे. सर्वात आधी आपण मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली आहे. त्यानंतर आपण जिरे घातलेले आहे. जिरे पण छान फुललेले आहे. त्यानंतर आपण मिरचीचा ठेचा घातलेला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कट करून सुद्धा घालू शकता. त्यानंतर इथे घातलेला आहे धणे घेतलेले आहे आपण अर्धा चमचा, थोडेसे जाडसर कुटून ते आपल्याला इथे घालायचे आहे आणि हे सर्व छान परतलेलं आहे 1-2 मिनटं. त्यानंतर आपण स्वच्छ धुवून घेतलेली गवारीच्या शेंगा इथे घातलेल्या आहेत आणि ते आपण 2-3 मिनटं छान असं फ्राय करूया. आता आपण घातलेले मसाले इथं छानपैकी मिक्स झालेले आहे. आता आपण यावर मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर आपल्याला पुन्हा याला मिक्स करून 1-2 मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. मीठसुद्धा घालून झालेलं आहे. आपण त्याला मिक्स करून घेऊया. मीठ घातल्यामुळे ते थोडंसं ह्या शेंगा थोड्याशा सॉफ्ट होतील आणि लवकर शिजायला मदत होईल. त्यामुळे आपण इथे आत्ताच मीठ घातलेलं आहे. आणि आता आपण यावर 1-2 मिनटासाठी झाकण ठेवूया. हे बघा, आता मी जवळजवळ 3 मिनटं झाकण आपण इथे ठेवलेलं आहे. झाकण काढून बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता थोडासा आपला शेंगाचा कलर चेंज झालेला आहे. पुन्हा त्याला आपण एकदा हलवून घेऊया, छानपैकी मिक्स करून घेऊया. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे. तर आपल्याला इथे आता थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. त्यासाठी मी इथे पाणी एक छोटा ग्लासभर पाणी गरम केलेलं आहे. तर इथे आपल्याला थोडंसं अगदी अर्धी वाटी किंवा अर्धा ग्लास आपल्याला इथे पाणी घालायचं आहे, कारण आपण ह्या अगोदर शिजवून घेतलेल्या नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण शिजवून घेऊया तरीसुद्धा आपल्याला तसं करू शकतो. तर आता आपण ह्यावर पुन्हा झाकण ठेवूया. आता आपल्याला हे 5-6 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि मधून मधून आपल्याला झाकण उघडूनसुद्धा बघायचं आहे.
तर मी इथे अर्धी वाटी पाणी घातल्यानंतर मधून मधून त्याला बघितलेलं आहे. आता आपण बघूयात किती शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता शेंगा आपल्या छान शिजलेल्या आहे, मऊ झालेल्या आहे आणि पटकन तुटतात. तर ही अशी आपल्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे, म्हणजे भाजी शिजलेली आहे. आता आपण उरलेले मसाले यामध्ये घालूया. हळद घातलेली आहे अगदी थोडीशी, अगदी थोडासा कलर येण्यासाठी, आणि इथे गरम मसाला किंवा आपल्याकडे जो मसाला असेल तो आपण इथे घालू शकतो. तर आता हे घातलेलं आहे आणि आवडीनुसार आपण इथे दाण्याचा कूट घालायचा आहे आता. आणि हे सर्व घातल्यानंतर आपण पुन्हा याला मिक्स करून घेऊया. पाणी घातल्यामुळे आपल्याला या शेंगा जास्त कोरड्या पण होणार नाही आणि थोड्याशा छानपैकी सॉफ्ट राहतील. तर तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि त्या छान ओलसरही झालेल्या आहे. मसाले घातल्यानंतर आपल्याला 2-3 मिनटं फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे त्यातलं पूर्ण पाणी मॉइश्चर आटून जाईल आणि फक्त तेल तेल राहील. तर तुम्ही बघू शकता छान अशा आपल्या चमचमीत शेंगाची भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी आपण डब्याला नेऊ शकतो किंवा झटपट आपल्याला भाजी करायची असली घरी तर आपण ही पटकन तयार करू शकतो. तर अगदी मिनिटात अगदी तयार होणारी ही भाजी आपली रेडी झालेली आहे खाण्यासाठी. घाई गडबडमध्ये सुद्धा ही भाजी आपल्याला पटकन तयार करता येते आणि आपण ऑफिसला नेऊ शकतो किंवा मुलांनाही शाळेच्या डब्यात देऊ शकतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी, रेसिपी बघण्यासाठी Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये असे छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्थ रहा.